हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. वाजलेले आहेत पावणे नऊ आणि इकडे या दोघांचा नाश्ता वगैरे चालू आहे. टिफिन वगैरे पॅक करून ठेवते मी त्यांचा नाश्ता वगैरे चालू आहे दोघांचा. टिफिन पॅक करून घेते. पूजा वगैरे झालेली आहे आणि सकाळची घाई गडबड तर नेहमीची असतेच. तर माझा नाश्ता अगोदर मी करून घेतला या दोघं येण्या अगोदरच, कारण मला आरूसाठी बनवायचा आहे. तो नाश्ता अगोदर करत नव्हता म्हणून त्याला मुरमुरे दिले थोडे, तर नाश्ता करत नव्हता. म्हटलं मग त्याला आहे ना थोडंसं संत्र्याचं जे आहे ते ज्यूस बनवून देते. संत्री पण आणली होती मी त्याला, पण खाल्ली नाही त्याने अजिबात. तर म्हटलं त्याला ज्यूस वगैरे करून देते, खाल्ली तर खाल्ली. तो डबा इग्नोर करा बरं का, तो आरूचा अंगणवाडीत नेते मी. आणि काल भांडे वगैरे धुतले, तर मग तो आहे ना खाली राहून जातो भांड्यांमध्ये, मग ते काढायला खूप अडचण होते, म्हणून मग ते धुवून वगैरे वरच्यावर घेता येईल असा ठेवलेला होता मी त्याला. तर चला आता मला आहे ना आरूला जे संत्रीचं ज्यूस आहे ते बनवून द्यायचं आहे. चला तर आता चला आरूची जी संत्रीचं ज्यूस आहे ते ना मी आता नंतर बनवेल म्हटलं हे गेल्यानंतर, कारण त्यांना पण आता वेळ होतोय. तर आता आहे ना आम्हाला म्हणजे फोडायचं आहे कैट. ॲक्च्युली हे ना मी गावातून आणलं, त्या दिवशी गेली होती बाजारात आणि असंच लक्ष गेलं, म्हटलं घ्यावं, कारण लास्ट टाइम कधी खाल्लं हे आठवतच नाही आहे. मामाच्या गावाला असताना खूप लहान होते त्यावेळेस खाल्लं होतं आणि नंतर मग काही विषयच आला नाही, कारण लहानपणी आणि शेवटी हे ना जास्त करून गावाकडे वगैरेच भेटतात असं मला वाटतं बरं का, कारण मी नाशिकला असताना वगैरे पाहिलेच नाही आहे आणि इकडे संगमनेरला म्हणजे आले त्यावेळेस पाहिलं आणि गावात होतं ते, म्हणून म्हटलं चला घेऊन बघते, लहानपणीची आठवण ताजी होईल. सो चला आता मी याला आहे ना छान फोडून घेते. पण कसं फोडायचं याला, मधूनच हे करायचं ना, कारण मला नाही माहिती घरी मग लहानपणी ना मामांनीच वगैरे म्हणजे नाही का मामाच्या गावाला मामांनीच करून दिलं होतं ते, आणि मग त्याच्यामुळे काही माहिती नाही.
मुसळी दरका टाक.
सो आता मी याला आता शुभारंभ करते याचं फोडायचं. फरशी वगैरे नाही होणार ना काही, फरशीला नाही होणार ना काही याच्यात फोडल्याने?
ते ठेवून मग
त्याच्यावर ठेवू का? ठीक आहे चला आता मी याला फोडते. आता मी चटई घेतली अगोदर खाली आणि त्याच्यावरती ते फोडते, म्हणजे कसं खाली फरशीला नको काही व्हायला, कारण मला ते भीतीच वाटते. आणि असं असं आडवं फोडायचं नाही का बघ, म्हणजे कसं?
तिथे फोड.
हो हो थांबा.
पोकट राहतं ते फोड, पोकट राहतं फोड.
वाचतो तर आहे आतमध्ये. आहे बघा फायनली हे फुटलेलं आहे अशा पद्धतीने. ऐका तरी पण थोडंसं हे करावं लागेल. मला वाटलं काय बरंच वेळ म्हणजे हे लागेल म्हटलं त्याला नारळासारखं फोडायला, पण काहीच नाही लागलं त्याला एवढं. वाव कसं आहे आतमध्ये, अय्या कसं असतं नाही आहे,
तसंच राहतं.
वेगळंच दिसतंय खूप असं. असं असतं मला नाही माहिती. खाल्लं होतं पण त्यावेळेस पाहिलं नाही की असतं कसं आतमध्ये. मी पूर्ण असं वेगळं निघाल, तुम्हाला दाखवते बघा मी जवळ.
आता याच्यात आता याच्यात साखर घालून खातात.
हो का? नाही साखर हे बघा कसं निघालंय, पूर्ण असं वेगळं निघालंय. ॲक्च्युली मला ते काय माहिती, म्हणजे मी पहिल्यांदा पाहिल्यामुळे थोडं वेगळं वाटतंय की काय. मला कमेंटमध्ये सांगा बरं, हे असंच असतं का? ॲक्च्युली आता मला असं वाटतंय खराब तर नाही ना हे? कसं दिसतंय नाही ते असं? थोडं खाऊन बघा बरं, चांगलं आहे का?
अरे मी आता हे खाऊ का?
थोडं थोडं टेस्ट करून बघा ना, मला नाही वाटत आहे ते.
मग फोडून टाक ना बा, तोंडात टाक ना आल्या.
थांब, हे देऊ.
ते
ते पूर्ण कसं होतंय नाही? छान आहे हो का?
छान आहे.
खायचं ते त्याचे दात कसे होत आहे, आंबट आहे ना ते.
अर्धा अर्धा
घे ना, खा ना थोडं, घे ना. याच्यामध्ये आता गूळ टाकू की साखर? साखरेऐवजी मला असं वाटतं की गूळ टाकावं, नाही का?
चालतं, बारीक घेऊन टाक.
हम्म, ठीक आहे.
हम्म.
खायचं का? घे ना, अरे थोडं घे. आता ना हे फोडलेलं तर आहे, पण मला असं वाटतंय ना खराब आहे की काय. म्हणजे मी म्हणजे पाहिलंच नव्हतं, मामा द्यायचे ते साखर वगैरे घालून त्यावेळेस खायचो, पण मग फोडताना असं पाहिलं नव्हतं कधीच, आणि ते खूप मला वेगळं वाटतंय असं. आता याच्यात ना मी साखरेऐवजी गूळ टाकते आणि गूळ मिक्स करून मग आता त्याला खाऊ. मी ना यूट्यूबवर याच्याविषयी चटणी पण पाहिल्या होत्या, पण मग चटणी आता हे एवढं खाल्लं नाही म्हटलं, चटणी तर लांबचा विषय. तर म्हटलं आता नॉर्मल पहिले खाऊन बघते, जर छान वाटलं तर हे असंच खाऊ, जर नाही वाटलं थोडं त्याच्यात काही वाटलं तर मग त्याची चटणी वगैरे बनवून घेईल. आरुने तर बघूनच त्याला तोंड वगैरे त्याचं पाहिलं तुम्ही रिॲक्शन कशी होती त्याची असं. तर चला आता याच्यात ना मी गूळ किसून टाकते. आता इकडे फायनली अमोलरावांनी घेतलंय आणि त्यांचं चालू आहे ते काढायचं त्यांच्या हाताने.
हम्म.
आता मी काय एवढं म्हणजे पाहिलं नव्हतं, आता ते राहिलेत खेड्यागावात वगैरे, त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टी जास्त माहिती आहेत, मला नाही एवढं माहिती, नाही का?
हा ना. हा ना.
असंच काढतात ना पण.
काढतो काय नाही
फार बनका लावलेला आहे असं वाटतंय आम्ही त्याचा.
कसं मी इन्सल्ट करतोय ना.
हो, कसं काढतायत ते?
झालं तयार आता खायला. हे जे आहे ना, खाऊ शकतो आपण डायरेक्ट.
हो हा, मला असं वाटतं नाही हे सगळं खातात, हे नाही काढत असं.
सर्व खातात, पण हे गोड लागतं, थोडं खट्ट लागतं, म्हणून मग हे उगाच सर्दीमध्ये खोकला वगैरे येण्यापेक्षा
मग तुम्ही असं का काढलं ते? ठीक आहे, गुळ गुळ आणलाय बघा मी हा गुळ. तर गुळ जो आहे तो मी ना किसून घेते पहिले.
टाकायला.
साखर पण टाकू शकतो, पण मग मी कसं आहे आता सध्या साखरेचा जो वापर आहे तो आमच्या खाण्यामध्ये कमी करणार आहे आणि गुळचा वापर जास्त करते. म्हणजे जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करण्याचा आता प्रयत्न करते सध्या मी. साखर आणि गूळ मस्त आता.
काय कुठं काढू?
काय काय
हे बघ, वेगळं काढायचं ना असं.
इकडे साईडला काढून घ्या ना मग, इकडे काय नाही.
हे बघ,
काय बाळा, हम्म,
हम्म, हे बघ काढलं हे.
दाखव ना.
हम्म.
हा हा
चालू पडा आता. उद्घाटन नाही करतो बघ.
छान आहे.
खट्ट आहे.
खूप खट्ट आहे. साखर आहे, गुळ ऍड करायला लागेल त्याच्यामध्ये.
हम्म.
चला आता मी कुसून सॉरी किसून घेते गुळ आणि त्याच्यात काय केलंय ना, अमोलरावांनी थोडं वेगळं काढलं होतं आणि थोडंसं गुळ किसून घेतलाय. तर गुळ घेतलाय थोडा, म्हणजे जेवढं ते तेवढंच हे घेतलंय. आणि आता हे गुळ मिक्स करते याच्यामध्ये. आणि हे बाकीचं जे आहे ते ना मी म्हणजे हे जर म्हणजे हे जर छान वाटलं तर मग अजून गुळाचं बनवेल, पण मग हे जर छान नाही लागलं तर मग याची ना मी आता चटणी बनवून टाकेल. उरले भरपूर उरलं याच्यामध्ये. सो चला आता गुळ जो आहे तो मी ना मिक्स करून घेते याच्यामध्ये व्यवस्थित. पप्पाला गुळ देऊ.
पहिले बात.
घ्या अमोलराव, टेस्ट करून बघा कसं झालंय. घ्या घ्या, कसं झालंय? छान लागतंय का गुळ टाकून? अगोदर थोडं आंबट होतं नाही?
हम्म, खूप छान लागतंय.
घे रे, खायचं का तुला? थोडंसं खा, चम्मच घे. नाही <laughs> बघ, अरे घे ना, खा ना. गुळ मागतोय गुळ.
हम्म, छान लागतं खातो.
नाही गुळ नाही बेटा, आता तुला दिला ना मी अगोदर थोडा. गुळलाही आवडायला लागलाय. गुळ साखर पाहिलं म्हणजे ते लपवायला लागतं पहिले. अरे बाबू तुला दिलं होतं ना मी अगोदर. बरं थांब, थोडाच देईल मग. हम्म अवघड आहे खरंच, पोराने तर पाहूनच नाही म्हणलं डायरेक्ट. नको मला असं घे गुळ घे थोडा, बस आता थोडाच देईल आता पुरे एवढा. तर चला आता मी जे आहे ते टेस्ट करून बघते कसं झालंय.
गेली परीक्षा
मला टेस्टच कळत नाही त्याची.
कसं आहे?
आंब आंबट भरपूर आहे.
हा.
गूळ टाकल्यामुळे गूळ थोडा मध्ये मध्ये लागतोय, गूळ नाही मिक्स झालाय व्यवस्थित अजून, पण मग आंबट लागतंय भरपूर. लहानपणी ना ते खूप कोरडं असायचं, मामांनी दिलं होतं त्यावेळेस आम्हाला खायला.
ते बोले.
हे ओलं आहे, मामांनी ज्यावेळेस आम्हाला दिलं होतं लहानपणी खूप कोरडं होतं ते. आणि त्याच्यात ना त्याच्यात त्यांना साखर टाकलेली होती आणि ती साखर नाही का अशी थोडी कच्ची म्हणजे वितळलेली नव्हती, तेवढ्यातच आम्ही खाल्लं होतं. त्याच्यामुळे ते कदाचित म्हणजे असं व्यवस्थित त्याला पाणी सुटलं नसेल साखरेचं. आता गुळ व्यवस्थित याच्यात आहे ना म्हणजे मिक्स झालाय, पण मग थोडे अजून खडे जे आहेत ते राहिले, म्हणून कदाचित ते थोडंसं वेगळं लागत असेल.
काय करतोय?
छान लागतोय पण याला रानमेवा सुद्धा म्हण म्हटला जातो.
मला
ऐकलं मी बऱ्याच वेळेस, छान लागतंय. तर मला असं वाटतंय ना जे बाकीचं उरलेलं आहे त्याचं आहे ना मी चटणी बनवते, कारण गूळ टाकला तरी पण ते आंबटच लागतंय, थोडं आंबटच लागतंय ते डायरेक्ट.
नाही, हा परत आला गुळ घेण्यासाठी. नाही, पप्पांनी खाल्ला. पप्पांचं नाव करतो आणि पप्पांच्या हातून तो खातो. छान लागलं ते. क कैट कैट आम आमच्याकडे कैट म्हणतात, इकडे त्याला कौट म्हणतात. आता मी त्याला आहे ना व्यवस्थित जसं ओपन केलं होतं तसं पॅक केलं. आता याला फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण बाहेर मला असं वाटतं ते खराब होऊ शकतं. आणि तिकडनं आल्यानंतर म्हणजे आता आरूला मला आहे ना अंगणवाडीत घेऊन जायचं आहे, तर तिकडनं आल्यानंतर आहे ना याची थोडीशी चटणी बनवेल. आणि मला तरी ना ते नॉर्मल असं गूळ टाकूनच आवडलं, आता ते नंतर बाकीचं खाल्लं त्याच्यामुळे. आणि ते ना आपण लहानपणी बघा शाळेच्या बाहेर त्या गा अशा गाड्यांवर नाही का गोळ्या बिस्किटं भेटतात, तिथं आहे ना एक असं इमलीचं छोटं पाऊच भेटतं, सेम तशी त्याची चव लागली मला आणि आवडलं ते, बाकीचं नंतर खाल्लं त्याच्यामुळे. तर म्हटलं मी माझ्यासाठी थोडंसं राहून देते आणि बाकीचं जे आहे त्याची चटणी वगैरे करून टाकेल, कारण भरपूर मोठं होतं ते. आणि हे जवळजवळ मला एवढं आहे ना त्यांनी वीस रुपये का दहा रुपयाला दिलं होतं, एक घेतलं होतं मी फक्त. म्हटलं कसं आहे काय, पहिले एकच घेऊन बघावं, त्याच्यामुळे मी हे जे आहे पहिले एकच घेतलं होतं आणि म्हटलं मग बघू नंतर जर आवडलं तर आणखी घेता येईल. तर याची बाकीची जी आहे ती नंतर मी चटणी करून घेईल. आणि आता अमोलराव निघाले ऑफिसला, नेहमीप्रमाणे आपण आपली ड्युटी बसवायची. लगेच गाडीवर जाऊन बसतो, इतकं म्हणजे शार्प झालाय ना आता. आणि त्याचं त्याचं चढायला पण लागलाय बरोबर. बघा चावी वगैरे कसा लावतो.
बरोबर चाव्या लागेल
अरे चावी चावी दिसते नसते लावायची ती, कुठे लावतोय चावी?
तिथे पण लावायची ती पूर्ण जागा पण चावी लावायची जागा आहे का नाही, तिथे लावता येतं.
हो हो. आणि चावी पण बरोबर तशीच लावून म्हणजे लावतो बरोबर, ते ऑन वगैरे करतो. एवढं बरं आहे का त्याला ते चालू नाही करता येत अजून, त्याच्यामुळे बरं आहे. पण कसं चढतोय बघा आता. आता आरूचे पप्पा गेले आणि म्हटलं आरूला जे संत्र्याचं मला ज्यूस बनवून द्यायचं होतं, थोडीच घे हा, ते स्वामीजवळ साखर ठेवलेली ना तो ती घेतो थोडी थोडी, आणि बरोबर विचारतोय आता मला मी घेऊ का घेऊ का. तर असं आता जे संत्री त्याचं मी आरूला ज्यूस बनवून घेते. काय होतं ना तो खातच नाही असं, त्याच्यामुळे म्हटलं ज्यूस करून तरी बनवून देते त्याला. अगोदर खात होता पण आता त्याला काय झालं काय माहिती, खातच नाहीये. आणि हे जे संत्र्याचे साल आहेत ते मी गोळा करून ठेव ठेवते आहे. मागे तुम्ही एक मी रेसिपी अपलोड केली होती, पाहिली असेलच, त्याच्यामध्ये आरूच्या आजींनी आरूला काढा बनवून दिला होता सर्दीवर उपाय म्हणून, त्याच्यामध्ये त्यांनी संत्र्याचे साल सुद्धा घेतले होते. सो मी तेच आता साचवून ठेवते आणि टेरेसवर आता त्यांना उन्हात वाळून घेईन. तसं आज ऊन नाहीये पण मग दोन म्हणजे दोन दिवस जर वाळवलं तर वाळतील छान. नॉर्मल उन्हातच काय माहिती आभाळावरच वाटतंय असं. आणि या संत्र्याचा आता जे आहे ते आरूला ज्यूस बनवून घेते. डायरेक्ट मी ते काढून घेतले साल आणि डायरेक्ट भांड्यात टाकते हे. आणि चला आता जे आहे ते मी चाळून घेते. आता याला फोडी करून व्यवस्थित मी याच्यामध्ये टाकून दिलेला आहे आणि याला आता मी व्यवस्थित मिक्सरमध्ये दळून घेते. तर आता चला इकडे मी जे आहे ते मिक्सरमध्ये व्यवस्थित संत्री जे आहे ते दळून घेतली.
आणि एकच संत्री होती त्याच्यामुळे थोडंच झालं आहे. आणि आता याला आहे ना व्यवस्थित त्याच्यामध्ये गाळून घेते थोडा.
हा जो दुसरा मी चोथा काढलेला होता तो मी परत टाकला आणि पाणी टाकून एकदा सगळं फिरवून घेतलं होतं थोडंसं. आता हे पुन्हा सगळं गाळून घेते.
आता हे बघा संत्र्याचा ज्यूस मी रेडी करून घेतलाय आणि आरूला देते. याच्यात आहे ना मी थोडासा दळताना गूळ टाकला होता, एकदम थोडासा, कारण संत्र्यामध्ये ना थोडा आंबटपणा असतो आणि तो घालवण्यासाठीच टाकला होता. आता आरू पितो का नाही तेच बघते, त्याच्यासाठीच मी खास गूळ टाकला होता. आरू हे पिऊन बघ बरं, घे ना, अरे घे ना, चल ना थोडंसं, अरे पिऊन तर बघ एकदा. असं असतं पोरांचं, म्हणजे करावं आपण त्यांच्यासाठी एवढं याचा नाही आणि पित नाही. घे ना बाळा, थोडं घे, थोडं थोडंसं पी ना बाळा, चल ना, घे ना, चल ना रे, नुसतं पळवतोय मला घरात सगळं, चल ना थोडंसं घे, थोडंसं घे आरू, थोडंसं थोडंसं थोडंसं, चल चल चल, थोडंसं घे ना बाळा, खूप नाटकी झालायस रे तू. चला मुलांना तर काही ज्यूस पिला नाही, फार घरभर फिरवलं ना, आता शेवटी रडतोय तिकडे साईडला ही मला ज्यूस देते असं असो. तर आता त्याला ना मी अंगणवाडीत घेऊन जाते आणि त्याच्यानंतर बाकीचा जो काही ब्लॉग आहे तो कंटिन्यू करते. चला
तर चला आरूला शाळेतून घेऊन आले आणि त्याच्यानंतर आरूला बघा मी ज्यूस बनवलं होतं संत्र्याचं, त्याची साल जे आहे ते मी टेरेसवर ठेवण्यासाठी निघाले, पण ताई घरी नव्हत्या त्याच्यामुळे ते रिटर्न घरी घेऊन आले. आणि हे जे बुक तुम्ही बघताय हे ना मला त्या म्हणजे सरांनी दिलं रविवारच्या दिवशी, त्या दिवशी मला ते लक्षातच नाही राहिलं दाखवायचं, तर म्हटलं चला आज दाखवावं. तर हे जे बुक आहे त्याच्यामध्ये मुलांची जी ग्रोथ आहे ती खूप फास्ट होते, कारण त्याच्यात चित्र वगैरे दिलेले आहेत आणि खूप छान म्हणजे नाही का ग्रोथ होते. आता आम्ही आरूची वगैरे पाहिलीच. ॲक्च्युली हे जे बुक्स आहेत ना ते मी मीशोवरून मागवणारच होते, पण मग सरांनी मला आणून दिले, त्याच्यामुळे मी काही ते मागवलेच नाही. आणि खरंच खूप छान मुलांची ग्रोथ होते याच्याने, कारण ते नाही का चित्र वगैरे बघून ते जास्त अजून नाही का स्पीडली शिकतात की याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात. आणि सरांनी ना याच्या अगोदर पण बरीचशी अशी पुस्तकं दिली होती आरूला, म्हणजे दिलेली आहेत, तर ते बाकीचे मी अजून नाही काढले, बाकीचे काढलेले आहेत. बाकीचे ना असं म्हणजे नाही का गिरवण्या वगैरेचे आहेत, नाही का म्हणजे आपलं हँडरायटिंग म्हणतो ना ते रिपेअरिंग करण्यासाठीचे आहेत बहुतेक ते, तर ते मी काही अजून काढले नाहीत. पण मग जे दुसरे आहेत चित्र वगैरे ज्याच्यात दिसतं, म्हणजे आता जसं की तुम्ही हे बुक बघताय याच्यामध्ये चित्र वगैरे दिलेले आहेत, तशीच आहे ना अजून एक म्हणजे अजून बरीचशी बुक आहेत, तर मग ते ना मी त्याला अभ्यासासाठी काढलेले आहेत. तर हे त्यांनी परत मला रविवारी आणून दिलं आणि खरंच खूप छान बुक आहे. आणि आणल्यानंतर तर त्या दिवशीच आम्ही शुभारंभ केला होता लगेचच की नाही का बघायचं वगैरे. तर हे बघा अशा पद्धतीची बुक आहे, त्याच्यामध्ये छान म्हणजे ना ॲक्च्युली ही ड्रॉइंग बुक आहे, याच्यामध्ये मुलं ड्रॉइंग वगैरे करू शकतात. तसं तो अजून ड्रॉइंग वगैरे तर नाही काढणार, पण जे चित्र वगैरे आहे ते ना तो बघून म्हणजे ॲक्च्युली त्याला कळेल की याला काय म्हणतात, याला कसं काय करायचं आहे, याची त्याला जाणीव होईल. म्हणून ते खास करून मी त्याला सध्या तरी ते वरती काढ म्हणजे आता ते यूज करणार आहे त्याला दाखवायला वगैरे. आणि हे जे तुम्ही बघताय माझ्या हातात हे ना ॲक्टिव्हिटीजचं आहे, जसं की आतमध्ये बघा तुम्हा म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल, जसं की मी तुम्हाला ना एक आता उदाहरण सांगते. आता इथे बघा दिलेली आहे आपल्याला चमकी आणि त्याच्यावर आहे ना नंबर पण दिला आहे की किती नंबरच्या म्हणजे हे बोर्डवर म्हणजे पेजवरचा आहे वगैरे. तर ही जी ज जलपरी आहे त्याचा आहे ना बघा तिथे खाली तिला कलर त्यांनी करून दिलेला आहे आणि तसाच जो आहे तो आपल्याला इथे कलर करायचा आहे. तर खाली जे आहे ते जलपरीचे जे काही फ्रॉक आहे तिथे ना त्यांनी असं ग्लिटरस म्हणजे चमकी टाकलेली आहे, तर तीच चमकी त्यांनी दिलेली आहे आणि ती ॲक्टिव्हिटी म्हणून बाळांनी पण मुलांनी तसं करावं तर ते दिलेलं आहे तिथे ॲक्टिव्हिटी करायची म्हणून. आणि बरंचसं आहे त्याच्यामध्ये अजून खूप छान छान आहेत आणि खरंच मला तर खूप जास्त आवडली बुक, खूप मस्त आहे. आणि इतर ज्या पण सरांनी बुक दिल्या त्या पण खूप छान आहेत. जसं की तुम्ही आता बघताय प्राणी वगैरे व्हेजिटेबल्स, तो खूप छान जास्त करून आरूची मा म्हणजे मी आमच्या लक्षात आलं की या बुक्सने जास्त करून त्याची स्पीडली ग्रोथ झाली. कारण मगच म्हटले चित्र वगैरे बघतात मुलं, त्यांच्यात जास्त करून ते डोक्यात बसतं की नाही ह्या हे चित्र पाहिलेलं आहे यालाच हे म्हणतात त्यालाच ते म्हणतात असं. जर आणि जर तुम्हाला पण आहे ना अशा बुक्स वगैरे हवे असतील तर मीशोवर अवेलेबल आहेत. आता मी काही प्रमोट करत नाही बरं का कुठलं, मी दुसरं तुम्ही कुठलंही घेतलं चालेल. खूप छान छान बुक्स वगैरे आहेत तिथे. मी आरूला ॲक्च्युली तिथूनच मागवणार होती पण मला सरांनी दिलं त्याच्यामुळे मी काही मागवलं नाही. तिथे अजून खूप छान छान आहेत नाही का, असे टेबल्सचे स्पेशली असे हे असतात पोस्टर असतात, आता तुम्ही पाहिलेच असतील, खूप छान छान असतात. त्याच्यामुळे आरूला तर खरंच खूप मदत झाली आणि होत पण आहे.
तर चला आरूची झोप वगैरे झाली, त्याच्यानंतर त्याला ना इकडे नाश्ता वगैरे मी म्हणजे खाऊ घातला. आणि आज आहे ना मी त्याच्यासाठी तुपाची चपाती केली होती, ती खाल्ली, थोडे मुरमुरे वगैरे खाल्ले आणि त्याची चिडचिड चालू होती त्याच्यामुळे मी ते काही व्हिडिओज घेतलेच नाही. सो वाजलेले आहेत पावणे सहा आणि इकडे साहेबांची आता तयारी वगैरे करून दिली, छान खेळतोय जरा. आणि आज आहे ना म्हणजे आता मला बनवून घ्यायची आहे रात्रीसाठी पालक पनीरची भाजी, खूप इझी आणि सिम्पल आहे. सो म्हटलं तीच बनवावं. चला आता बरेच दिवस झाले ती बनवलेली पण नव्हती आणि कालच यांनी ना पनीर आणलं होतं, सो त्याच्यामुळे चला आता जी भाजी आहे ती बनवून घेते.
तर आता हे बघा इथे ना मी अशी पालक घेतलेली आहे आणि माझ्याजवळ आहे ना बऱ्यापैकी मोठी पालकची जोडी होती, त्यातली मी अर्धीच घेतली कारण आमच्या म्हणजे तीनच जणांसाठी थोडी थोडी भाजी पुरे होते, आता एवढी केली तर जास्त होईल, त्याच्यामुळे मी एका जोडीमधली अर्धीच जी पालक आहे ती घेतली, व्यवस्थित निवडून वगैरे घेतली. आणि असे कवळे पान आहेत ते पा पानं आहेत त्यांना आहे ना मी पूर्णच घेतलं आहे आणि जे मोठं पानं आहेत त्यांची देठं मी काढून घेतली. आणि आता इकडे कढईमध्ये ना मी गरम पाणी ठेवणं म्हणजे गरम पाणी ठेवलं होतं आणि आता याच्यामध्ये ना मी जी सगळी पालक आहे ती टाकून देते आणि याला एक दोन मिनटं आहे ना छान असं म्हणजे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये डीप करून घेतं घेते, म्हणजे जसं ते नाही का असं छान हे होईल, म्हणजे जो काही पालकचा कच्चेपणा आहे ना याच्याने जातो, असं माझं या भाजीत लक्ष म्हणजे भाजी करण्या वगैरेमध्ये लक्षात आलेलं आहे की ही प्रोसेस केल्यानंतर आहे ना भाजी म्हणजे जो पालकचा कच्चापणा असतो खाताना वगैरे आपल्याला वास वगैरे येतो तो लागत नाही अजिबात याच्याने. त्याच्यामुळे ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे, कारण याच्या अगोदर मी ना अशीच भाजी केली होती म्हणजे हे न टाकता, त्याच्यामुळे खूप असं कच्चेपणा लागत होता त्याचा.
तर ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर हिला काय करायचं ना, दोन मिनटं हे पाण्यामध्ये परतून झाल्यानंतर आहे ना थंड पाण्यात टाकायचं. आता तुमच्याजवळ जर फ्रीजमधलं पाणी असेल बॉटलमध्ये ठेवलेलं वगैरे तर उत्तमच आहे, पण आता माझ्याजवळ नव्हतं त्याच्यामुळे मी नॉर्मल आपलं जे पिण्याचं पाणी असतं तेच घेतलं. आणि असं पण सध्या आहे ना थंडी चालू आहे त्याच्यामुळे ऑलरेडीच पाणी गार झालेलं आहे म्हणून फ्रीजमध्ये मी काय ठेवलंच नाही. जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी होतं तेच घेतलं रूम टेम्परेचरचं. आणि याला आहे ना आता छान जे आहे पाण्यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायची, कारण जी काय पालकची प्रोसेस आहे ती शिजण्याची थंड पाण्यात टाकल्यानंतर थांबते, त्याच्यामुळे आपल्याला ते थंड पाण्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे ना, आता ही जी सगळी थंड पाण्यात जे काही पालक टाकली होती तिला आहे ना आता व्यवस्थित छान म्हणजे तिचं पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचं छान. ज तिला आहे ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक दळून घ्यायचे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मी ना कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे, मी थोडंच कमीच टाकते मी तेल, एक पळी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं जिरं आणि हा आहे ना मी बारीक कट करून घेतलेला कांदा टाकला आहे याच्यामध्ये. एक पाऊण वाटी असेल तो, फुल वाटी नव्हता, पाऊण वाटी असेल तर तो टाकला आहे. खूप बारीक जे चॉपर असतं ना त्याच्याने मी त्याला छान बारीक करून घेतला होता. मी याला आहे ना आता असं पिंकिश होईपर्यंत छान परतवून घेते. त्याच्यानंतर मी ना याच्यामध्ये टाकलेला आहे आले लसूणची पेस्ट. आता माझ्याकडे रेडीमेड होती पाऊच पडलेलं, त्याच्यामुळे मी तीच टाकली. आता याला पण जे आहे ते छान कच्चेपणा याचा जाईपर्यंत छान परतवून घेते. त्याच्यानंतर कांदा परतवून झाल्यानंतर आहे ना लगेचच मी इथे ना पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी जो आहे टोमॅटो घेतलाय आणि याला पण मी चॉपरमध्ये छान असं चॉप म्हणजे असं ग्रा हे करून घेतलाय, काय म्हणतो कट करून घेतलाय चॉपरच्या साहाय्याने. याला पण मी आता जे आहे प्युरीमध्ये छान सॉरी प्युरी म्हणते कांद्यामध्ये छान जे आहे परतवून घेते. नंतर याच्यामध्ये टाकण्यासाठी ना मी काही मसाले घेतलेत. इथे लाल चटणी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि किचन किंग मसाला आणि लाल चिट लाल चटणी घेतली आहे. आपल्या गरजेनुसार मसाले घ्यायचे आहेत. मी थोडे कमीच टाकलेत, मसाला वगैरे थोडं कमीच खातो आम्ही त्याच्यामुळे. छान याला आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान जे आहे याला नाही का असं शिजू द्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे. आता हा मसाला मला थोडा कोरडा वाटतोय त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये नाही एक दोन तीन चमचे थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे कसं ते खाली चटकणार नाही वगैरे मसाला, म्हणजे कसं छान ते असं प्रॉपर जे आहे ते त्याला तेल वगैरे सुटेल, त्याच्यामुळे थोडंसं ते पाणी टाकलं आहे आणि याला आता छान व्यवस्थित शिजवून घेते. तर आता हे बघा याला आहे ना छान असं तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये ना मी आता आपण जी नाही का पालकची प्युरी दळून म्हणजे प्युरी करून घेतलेली आहे तर ती याच्यामध्ये टाकते. याला पण व्यवस्थित पर म्हणजे जो मसा जे काही प्युरी आहे ती व्यवस्थित टाकायची. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं आणि ते सगळं जो मसाला लागलेला असतो व्यवस्थित जी काही प्युरी आपण दळून घेतली ती लागलेली असते ती सगळी व्यवस्थित काढून घ्यायची आणि परत ते जे काय भाजीमध्ये टाकायचं, म्हणजे नाही का अशी तरी छान असं सगळं भाजी जे आहे घट्ट वगैरे होते छान.
त्याच्यानंतर याच्यामध्ये ना मी जे पनीर क्यूब्स टाकलेले आहेत, आता हे ना तुम्ही फ्राय शालो फ्राय करून घेऊ शकता तेलामध्ये, पण मग मला तरी ना असंच आवडतात, त्याच्यामुळे मी डायरेक्ट नॉर्मल असे कट करून घेतले आणि ते जे आहे डायरेक्ट पनीरच्या भाजीमध्ये टाकले. छान मिक्स करायचं आणि नंतर याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला कस्तुरी मेथी. थोडीशीच टाकली मी, असेल तर टाका, नस नसली तर काही हरकत नाही. थोडंसं नंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. मिक्स करून घेते याला व्यवस्थित. आता आपली भाजी जी आहे मस्त हे झाली. आता हिला आहे ना छान जे आहे आपल्याला पाच ते सात मिनटं छान जे आहे शिजवून घ्यायची मस्त असं ताट वगैरे झाकून, जेणेकरून ताट अर्धाच झाकायचा, जेणेकरून जी जी काही तरी वगैरे येणार असेल ती नाही का असं उडणार नाही वगैरे. त्याच्यामुळे सहसा या भाज्यांना तरी वगैरे येत नाही, पण जर आली तर उडणार नाही, त्याच्यामुळे जो आहे तो मी अर्धाच ताट जो आहे तो झाकलेला. तर आता चला भाजी शिजते तोपर्यंत आहे ना म्हटलं आपलं जे सकाळचं कौट उरलेलं आहे त्याची ना चटणी बनवायला घ्यावं. आता बरंच होतं ते, त्याच्यामुळे मी काय केलं ना थोडंच याच्यामधून घेतलं एक दोन चमचे आणि त्याची चटणी बनवायला घेतली, कारण फर्स्ट टाईम बनवते, याची याच्याविषयी काही आयडिया नाही आहे एवढी, कारण खाल्ली नाही त्याच्यामुळे चवच माहिती नाही त्याची, आणि घरच्यांनाही आवडेल नाही आवडेल याची माहितीच नाही, कारण सकाळी त्यांना आंबट लागलं त्याच्यामुळे खाल्लं नाही एवढं कोणी, मीच खाल्लं होतं थोडं. त्याच्यामुळे याच्यातनं फक्त जे आहे दोन चमचे मी इथं काढून घेतलं आहे कौट. नंतर याच्यामध्ये टाकते मी थोडासा गूळ, थोडंसं लाल चटणी आणि चवीनुसार थोडंसं असं मीठ मीठ टाकलेलं आहे. तुम्ही गुळऐवजी साखर पण वापरू शकता, पण मी सहसा नाही का कमी वापरण्याचा प्रयत्न करते साखर, त्याच्यामुळे मी गुळच टाकला आहे. आता याला जे आहे छान मिक्स करून घ्यायचं. आता ही जी रेसिपी आहे ही माझी नाही, मी यूट्यूबवर पाहिली होती, कारण ही रेसिपी म्हणजे पाहिलीच म्हणजे माहितीच नव्हतं मला याची चटणी वगैरे असते, ऐकलं होतं फक्त, पाहिली नव्हती, त्याच्यामुळे यूट्यूबला पाहिलं आणि करते. तिथे ना अशा बऱ्याचशा दाखवल्या होत्या, त्यांनी मिक्सरला पण दळलं होतं, पण मग त्यांनी म्हटलं पण होतं की तुम्ही जर हाताने कराल तर त्याची चव वेगळीच असते, म्हणून म्हटलं चला हातानेच बनवते, जा जास्त म्हणजे थोडा वेळ गेला चालेल, पण मग नाही का चांगलं झालं पाहिजे, म्हणून जे आहे ते मी हातानेच बनवायला घेतलं. छान जे आहे याला असं मिक्स करायचं मिक्स करायचं, गूळ गूळ छान मिक्स होतो, त्याला थोडंसं असं पाणी सुटतं आणि ओ असं ओलसर पातळ होतं ते थोडं, जसं की तुम्ही आता बघताय अशा अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं होतं ते. चला कौटची चटणी बनवून घेतली, तोपर्यंत आहे ना इकडे आपली भाजी पण छान शिजून झाली आहे. आणि याच्यामध्ये ना मी आता थोडंसं आहे ना आपलं नाही का म्हणजे तुमच्याजवळ जर फ्रेश क्रीम असेल तर ती टाका, पण माझ्याजवळ आहे ना सकाळची मलाई होती, दुधावरची साय जी म्हणतो आपण ती, तर तिलाच आहे ना मी व्यवस्थित फेटून घेतलं आहे आणि ती टाकते. याच्याने जे आहे भाज्यांना आहे ना छान असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि जे काही तिखट म्हणजे वगैरे असतं ते ते थोडा कमी होतं तिखटपणा, असं मला त्या म्हणजे ते टाकल्यानंतर आढळलं आहे. त्याच्यामुळे मी ना थोडंसं असं नाही का जी दुधावरची साय आहे ती फेटून घेतली आणि ती टाकली त्याच्यामध्ये. क्रीम असेल, फ्रेश क्रीम असेल तर ती टाकली तर म्हणजे ती पण छान आहे, पण मी सहसा जी दुधावरची साय असते तीच टाकते.
आता याला पण याला छान मिक्स करून घेते. भाजी तर मस्त झालेली आहे, चपात्या बाकी आहे, त्याच्यामुळे चला आता झटकेपट जे आहे ते मी चपात्या बनवून घेते.
तर चला मंडळी, मस्त असा माझा मी ताट रेडी करून घेतला आहे. चपाती, नंतर आपली कौटची चटणी, इकडे शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली आणि आपलं मस्तपैकी पालक पनीर. सो मस्तपैकी तुम्ही पण या मंडळी जेवायला. सगळ्यात पहिले मला आतुरता लागली ती म्हणजे कौटची चटणी ट्राय करायची आहे, कारण पहिल्यांदाच बनवली वगैरे. छान लागते, छान आहे. पण मग त्याचा आंबटपणा एवढा आहे का त्याचे तिखट टाकलं हेच कळत नाही मला, पण ठीक आहे, छान लागते मस्त. म्हणजे मी अगोदर म्हटले होते ना, जसं की ती इमली भेटते सेम तशीच छान लागते, भारी लागते, छान आहे. आंबट आहे थोडा, मी आणखी गूळ घालायला होता त्याच्यात, पण एकदम भारी लागते आंबट वगैरे. जेवण वगैरे झाले आणि आता आहे ना आम्हाला इकडे केळीची आठवण आली, त्याच्यामुळे आलाय वरती. पण आता भाजीपाला वगैरे संपलाय, उद्या जायचंय भाजीला, त्याच्यामुळे त्याला आता काही केळी नाही. जेवण वगैरे केलं त्याने छान, त्याला पण पनीरची भाजी खूप आवडली, छान झाली होती पनीरची भाजी. आणि जी काही कैची चटणी होती ती पण छान झाली होती, पण या दोघांनी तर खाल्लीच नाही, मीच खाल्ली ती, मला आवडली. त्यांना दोघांना म्हणजे त्यांनी खाल्लीच नाही, डायरेक्ट चाकली नाही कशी काय झाली. मला आवडली, मी खाल्ली छान, म्हणजे सगळी नाही खाल्ली एवढी, थोडीफार खाल्ली कारण आंबट होती थोडी त्याच्यामुळे. सो चला आजचा जो ब्लॉग आहे तो इथे सेंड करते. भेटूया असंच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला बाय बाय.
Bye bye. Bye bye.